Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
कृषी उपयोगी मोटर पंप चोरटे राळेगाव पोलिसांच्या जाळ्यात. पोलीस स्टेशन राळेगाव येथे फरियादी श्री भीमराव कोकरे यांनी दिलेल्या रिपोर्टवरून क्रमांक 578/23 कलम 379 भारतीय दंडविधानाप्रमाणे दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास ठाणेदार रामकृष्ण जाधव यांनी केला. सदर गुन्ह्यात 24 तासाच्या आत आरोपी नामे रुपेश वसंता वागरहांडे राहणार झरगड, सुनील भारतराव मेश्राम वयवर्ष 25 राहणार झरगड यांना या गुन्ह्यात अटक करून सखोल तपास केला असता आरोपींनी नमूद गुन्ह्यातील चोरी केलेली मोटारबाबत माहिती दिल्याने त्यांना पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्हे क्रमांक 759/23 कलम 379 भारतीय दंडविधान संहितेमध्ये दाखल केलेल्या गुन्ह्याची विचारपूस केली असता सदर गुन्ह्यातील मोटर त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली आहे. वरील दोन्ही आरोपींनी मुद्देमाल जप्त केला असून पंचनामा करून तो मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. आरोपींना विद्यमान न्यायालयात हजर करून अधिक तपास करण्यात येत आहेत. सदर कारवाई ही डॉक्टर पवन बनसोड पोलीस अधीक्षक यवतमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वेंझणे यांच्या मार्गदर्शनाखाली रामकृष्ण जाधव पोलीस निरीक्षक राळेगाव, पोलीस उपनिरीक्षक निलेश गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक मोहन पाटील, पोलीस कॉन्स्टेबल प्रशिक जीवने यांनी पार पाडली. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.